नमस्कार. आज आपण बोलणार आहोत इन्शुलिन रेसिस्टन्स विषयी, कारण आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये इन्शुलिन रेसिस्टन्स हा टॉपिक आणला आहे. पण इन्शुलिन रेसिस्टन्स म्हणजे नक्की काय? तर काय असतं, जेव्हा आपण जेवतो त्यावेळेला आपल्या शरीरातल्या पेशींमार्फत ते जे जेवण आहे ते डायटरी शुगरमध्ये कन्व्हर्ट होतं आणि इन्शुलिन हा पॅनक्रियासमधनं म्हणजे स्रवणारा हा हॉर्मोन आहे. तर इन्शुलिनमुळे आपल्या सेल्सना एक इंडिकेशन जातं की त्या ओपन अप होतात आणि ती शुगर त्या ॲब्झॉर्ब करतात आणि एनर्जीमध्ये कन्व्हर्ट करतात. पण ज्या वेळेला insulin resistance डेव्हलप होतो तेव्हा या सेल्स इन्शुलिनला रिॲक्ट होत नाहीत आणि मग त्या ओपन अप होत नाहीत, त्यामुळे जी साखर आहे ती ॲब्झॉर्ब केली जात नाही, एनर्जीमध्ये कन्व्हर्ट केली जात नाही आणि ही साखर आपल्या रक्तामध्ये तशीच राहते. आता साखरेचं प्रमाण रक्तामध्ये वाढलं की पॅनक्रियाजमधनं परत इन्शुलिन कमी पडलाय असं पॅनक्रियाजला वाटतं आणि पॅनक्रियाजमधनं परत इन्शुलिन अजून प्रमाणामध्ये स्त्रवला जातो, पाझरला जातो, पण त्याला या सेल रिॲक्ट होतच नाही. त्यामुळे एक पॉईंट असा येतो की पॅनक्रियाजमधनं इन्शुलिन पाझरणं थांबून जातं, पण रक्तातली शुगर मात्र सेलकडनं ॲब्झॉर्ब होत नाही, त्यामुळे ती रक्तामध्ये तशीच राहते. आणि मग तुम्ही जेव्हा रक्त चेक करता तेव्हा तुम्हाला हाय ब्लड शुगर म्हणजेच diabetes म्हणून डिटेक्ट होतं किंवा for that matter prediabetic म्हणून तुमचं डायग्नोसिस होतं. आता हे होतं कोणाकोणाला, तर ज्यांचं वजन जास्त आहे, ज्यांना स्लीप ॲपनियाचा त्रास आहे, ज्यांना PCOSचा त्रास आहे किंवा ज्यांना कशिंग सिंड्रोम आहे, अशा सगळ्यांना हा insulin resistance डेव्हलप होण्याचे चान्सेस वाढतात. तर ह्याचे सिम्पटम्स काय आहेत? तर बऱ्याचदा ह्याचे काहीही सिम्पटम्स दिसून येत नाहीत. रुटीन ब्लड चेकअपमध्ये लक्षात येतं की तुम्ही prediabetic आहात किंवा तुमच्या रक्तातली शुगर जास्त आहे. मग ह्याचे साईन्स आहेत काही की ज्याच्यामध्ये असं असतं की हे साईन्स जर तुमच्यामध्ये असतील तर तुम्हाला insulin resistance असण्याची शक्यता वाढते. तर काय आहेत ते साईन? जर तुमच्या कमरेचा घेर पुरुषांमध्ये 40 इंचेसपेक्षा जास्त आहे किंवा महिलांमध्ये 35 इंचेसपेक्षा जास्त आहे तर तुम्हाला चान्सेस आहेत की insulin resistance डेव्हलप होऊ शकतो. किंवा तुम्हाला स्किन टॅग्स आहेत किंवा मग स्किनमध्ये वेल्वेट सारखे दिसणारे डार्क कलरचे पॅचेस जर आहेत, पर्टिक्युलरली ते कोपरांना असतात किंवा मानेवर असतात, तर तुम्हाला prediabetic किंवा insulin resistance असण्याचे चान्सेस आहेत. त्याचबरोबर तुम्हाला समजा तुमचं ब्लड प्रेशर 130/80 पेक्षा जास्त आहे किंवा मग तुमची रक्तातली जी साखर, जी फास्टिंग जी शुगर आहे ती 100 किंवा 100 पेक्षा थोडी जास्त आहे किंवा तुमची जेवणानंतरची साखर जर 140 किंवा त्यापेक्षा जास्त आहे तर तुम्हाला insulin resistance असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर तुमचं जे HDL cholesterol म्हणजे गुड कोलेस्ट्रॉल हे जर 40 पेक्षा कमी आहे पुरुषांमध्ये किंवा महिलांमध्ये 50 पेक्षा कमी आहे तर तुम्हाला insulin resistance असण्याची शक्यता जास्त आहे. आता समजा insulin resistance असेल तर हा बरा होऊ शकतो का किंवा याच्यासाठी ट्रीटमेंट काय आहे? तर हा नक्की बरा होऊ शकतो, या स्टेजला आपण तुम्हाला नक्की रिव्हर्स करू शकतो, पण त्याच्यासाठी तुमची झोप पुरेशी असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमचं आहार जो आहे तो न्यूट्रिशियस असायला हवा, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारची फळं, भाज्या याचा समावेश असायला हवा, तुम्ही भरपूर पाणी प्यायला हवं. त्याचबरोबर तुम्ही कुठल्या ना कुठल्या प्रकारचा तुमच्या आवडीचा व्यायाम दररोज करायला हवा, जेणेकरून तुमचं वजन आटोक्यात राहील, तुमच्या शरीरातल्या चरबीचं प्रमाण आटोक्यात राहील, पोटाचा घेर व्यवस्थित राहील आणि त्यामुळे तुम्हाला insulin resistance होणार नाही. याचबरोबर या सगळ्यासाठी होमिओपॅथीमध्ये खूप प्रभावशाली आणि नैसर्गिक कुठलाही साईड इफेक्ट नसलेली औषधे उपलब्ध आहेत. त्यासाठी तुम्ही आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. तर हे होतं insulin resistance विषयी. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बाय बाय.